यवतमाळ जिल्ह्यातल्या नेर न्यायालयामध्ये आरोग्य निदान शिबिर संपन्न झाले. न्यायाधीशांसह अनेक वकिलांनी त्याचा लाभ घेतला. नेर येथील न्यायमंदिरामध्ये आयुर्वेद लाईफ केअर सेंटरच्या वतीने आरोग्य निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये नाडी परीक्षण, आहार सल्ला, डायबेटीस, ब्लड प्रेशर, प्रकृती परीक्षण, बॉडी फिटनेस, बॉडी फॅट, नेत्रचिकित्सांच्या तपासण्या करण्यात आल्या. यावेळी न्यायालयातील न्यायाधीश उमेश मुराडे यांच्यासह advocate Purushottam Nahalle, advocate Suresh Jawade, advocate Ramesh Junghare, advocate Harish Sharma, advocate Dilip Deshmukh, advocate Vinayak Deshmukh, advocate Vasant Thakare, advocate Rashmi Phendkar, advocate Manisha Pangarkar, advocate Bhavana Lunawat, advocate Satish Gawali, advocate Radheshyam Agarwal, advocate Pramod Shende यांच्यासह अनेक वकिलांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी doctor Prakash Dwivedi, doctor Deepak More, doctor Deepak Sonawane, doctor Bittu Singh, doctor Vikrant More, doctor Adil Shaikh, doctor Sonu Gupta इत्यादी वैद्यकीय क्षेत्रातील मंडळीसुद्धा उपस्थित होती.
Ayurved life care health centre Mumbai तसेच बार असोसिएशन नेर यांच्या आयोजित फ्री चेकअप मेडिकल कॅम्प आज इथे आयोजित केलेला आहे. ह्या फ्री चेकअप मेडिकल कॅम्पमध्ये जसं body mass index, B P, नाडी परीक्षण, बी एम I, diet सल्ला, डॉक्टर कन्सल्टिंग, नेत्रचिकित्सा हे फ्री ऑफ कॉस्टमध्ये पूर्ण चेकअप करत आहे. आणि हे सर्व मेडिकल कॅम्प अरेंज करण्याचा एकच ऑब्जेक्टिव्ह आहे की प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअप, म्हणजे आजार होण्यापूर्वी जर आपण प्रिव्हेंटिव्ह जर चेकअप करतो तर पुढील आजारांपासून आपण कसा सावध राहू शकतो याचं मार्गदर्शन केलं जात आहे. आतापर्यंत वकील संघाचे अध्यक्ष तसेच बार असोसिएशनचे जे काही वकील संघ आहेत यांनी यांचं चेकअप जवळपास एक फोर्टी लोकांनी आतापर्यंत चेकअप करून घेतलेलं आहे.
पीसीएन केबल नेटवर्क नेर व विदर्भ न्यूज अमरावतीकरिता संतोष परदेशींसह नवनाथ दरोई यांचा हा वृत्तांत.